आणि यानंतर मुंबईच्या मरीन ड्राईव्हची बातमी आहे. मरीन ड्राइव्ह परिसरामध्ये चार पूर्णांक सहासष्ट मीटरची भरती आज येणार आहे. मरीन ड्राइव्ह परिसरात समुद्राला सध्या उधाण यायला सुरुवात झाली आहे आणि खबरदारी म्हणून पोलिसांकडून मरीन ड्राइव्ह परिसर रिकामा करण्यात आलाय. मरीन ड्राइव्ह परिसरामध्ये समुद्राच्या उंचच उंच लाटा पाहायला मिळत आहेत आणि बारा चाळीस वाजताची भरतीची वेळ होती, त्यामुळे आता आणखीन भरतीचा सगळ्यात उच्चांक काही वेळात पाहायला मिळू शकतो. आपले प्रतिनिधी abhishek muthal आपल्यासोबत live आहेत, थेट जाऊयात मरीन ड्राईव्हवरती. अभिषेक, काय परिस्थिती आहे सध्या, police कसे कारवाई करतायत, किती उंच लाटांची अपेक्षा आहे?
मी सध्याला मरीन ड्राईव्हवर आहे पूर्वी, आणि आपण सध्याला बघू शकतो आहे की पोलिसांकडनं खबरदारी म्हणून संपूर्ण जो मरीन ड्राईव्हचा परिसर आहे त्याला वेढा घालण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच चार पूर्णांक सहासष्ट मीटर इतक्या उंचीच्या लाटा आपल्याला आता बारा वाजून चाळीस मिनिटांनी पाहायला मिळत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांकडनं ही खबरदारी घेण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक आपल्याला या मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये पाहायला मिळतात, त्यामुळे एकूणच ह्या पर्यटकांना देखील बाजूला करण्याचं काम पोलिसांकडनं सध्याला केलं जात आहे. एकूण पोलिसांकडनं आज आवाहन देखील करण्यात आलेलं होतं की किनारपट्टी भाग असेल किंवा मरीन ड्राईव्ह परिसर इथे असेल, इथनं दूर राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं होतं. मात्र पर्यटकांची मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी जी आहे ती आज देखील मरीन ड्राईव्ह परिसरात पाहायला मिळत आहे. एकूणच पावसाचे दिवस आहेत आणि या मान्सूनचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला या मरीन ड्राईव्हवर देखील पर्यटक जे आहेत ते आलेले पाहायला मिळत आहेत. एकूणच समुद्राला उधाण देखील आलेलं आहे. चार पूर्णांक सहासष्ट मीटर इतक्या उंच लाटा आता कोसळताना पाहायला मिळत आहेत. आज दिवसभर मुंबईमध्ये पाऊस राहील अशा प्रकारचा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. एकूणच सध्याला मी कॅमेरामॅनला सांगेल की समुद्राची दृश्य जी आहे ती दाखवावी. आपण सध्या बघू शकतोय मोठ्या प्रमाणात ज्या उंच लाटा आहेत त्या इथं कोसळताना पाहायला मिळत आहेत. प्रामुख्यानं चार पूर्णांक सहासष्ट मीटर इतक्या उंच लाटा आहेत. प्रामुख्यानं जर पाहायचं तर आज पावसाचा दिवस आहे. एकूणच अनेक ठिकाणी आपल्याला जे पाणी आहे ते देखील साचल्याचं पाहायला मिळू शकतं. आज दिवसभर पाऊस असल्यामुळे एकूणच सोबतच भरती देखील आहे आणि त्यामुळे जे सखल भाग आहे तिथं देखील पाणी साचण्याच्या घटना ज्या आहेत त्या देखील समोर येताना बघायला मिळू शकतात.
हम्म
प्रामुख्यानं आज असेल किंवा उद्या असेल मुंबईमध्ये दिवसभर पाऊस आपल्याला राहताना पाहायला मिळणार आहे. मुंबईमध्ये आज ऑरेंज अलर्ट भारतीय हवामान विभागाकडून जारी करण्यात आलेला आहे आणि पावसाची तीव्रता जी आहे ती अधूनमधून कमी जास्त आपल्याला होताना पाहायला मिळेल.
हम्म बरोबर आहे अभिषेक, त्यामुळे मोठमोठ्या लाटा मरीन ड्राईव्हला धडकताना आपल्याला दिसणार आहेत, त्यामुळे नागरिकांनी घरीच राहावं, शक्यतो समुद्रकिनारी जाऊ नये. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल अभिषेक.